पाचोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे शेतकऱ्यांना मार्गदर्शन व त्यांच्या शेतीविषयक विविध समस्या, अडीअडचणी समजून घेण्यासाठी शनिवारी दिनांक 30 रोजी भव्य कृषी मेळावा व परिसंवादाचे आयोजन पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आले आहे. या कृषी परिसंवादात मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील हे असून कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार दिलीप वाघ हे करणार आहेत. यावेळी तालुक्यातील कृषी तज्ज्ञ व या कृषी मेळाव्याला आत्माचे माजी प्रकल्प संचालक अनिल भोकरे हे कृषी उद्योजक एक काळाची गरज या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तसेच कृषी विभागाच्या विविध योजना या संदर्भात नाशिक येथील अश्वमेध सामाजिक संस्थेचे अध्यक्ष कैलास मोरे हे मार्गदर्शन करणार आहेत. हा मेळावा व परिसंवादासाठी परिसरातील व पाचोरा भडगाव तालुक्यात तमाम शेतकरी बांधव, सरपंच, सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, संचालकांनी तथा दूध संघाचे सर्व संचालक बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बाजार समितीचे सभापती गणेश भीमराव पाटील व उपसभापती PA Patil व संचालक मंडळाने केले असून कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाची व्यवस्था केली असल्याचे कळवले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगाव यांच्या वतीने दिनांक 30 डिसेंबर 2023 शनिवार रोजी भव्य शेतकरी कृषी परिसंवाद मेळावा आयोजित केलेला आहे. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच दिलीप वाघ यांच्या उपस्थितीमध्ये या मेळाव्याचे आयोजन केलेले असून या मेळाव्याला माननीय अनिलजी भोकरे साहेब कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्यासोबत कैलासजी मोरे हे सुद्धा कृषी विषयावर परिसंवाद घेणार आहेत. तरी शेतकरी बांधवांना मी पाचोरा भडगावच्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या मेळाव्याचा मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी शनिवारी सकाळी 10 वाजता पाचोरा येथे हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पाचोरा भडगाव तालुक्यातील तमाम शेतकरी बांधव, त्याच पद्धतीने ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सरपंच, सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, सर्व सन्माननीय सदस्य, त्याच पद्धतीने सर्व सन्माननीय शेतकरी बांधव यांना पाचोरा भडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील व त्यांचे सर्व सन्माननीय संचालकांच्या वतीने आग्रहाची विनंती करतो, आव्हान करतो की त्यांनी एक अतिशय सुंदर असा शेतकरी परिसंवाद हा कार्यक्रम पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत्या 30 तारखेला सकाळी 10 वाजता आयोजित केलेला आहे. मला असं वाटतं की हा पहिल्यांदा इतका अभिनव असा कार्यक्रम शेतकरी बांधवांसाठी माननीय सभापती आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेला आहे. मी त्यांच्या वतीने मनापासून आवाहन करतो की आपण सगळ्यांनी कुठल्याही प्रकारची बेदखल न करता त्याची दखल घेऊन आपण सगळ्यांनी आठवणीने काळजी घेऊन त्या संवादाचा लाभ घ्यावा आणि त्याच ठिकाणी जेवणाची देखील व्यवस्था पाचोरा बाजार समितीने केलेली आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा अशी एक आग्रहाची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.